आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
तू आम्हाला तुझ्या राजाकडं त्वरित घेऊन चल.
आपण माझ्याबरोबर चला, परंतु वरून जायचा मार्ग खूप कठीण आहे. आपण दोघं माझ्या खांद्यावर विराजमान व्हा.
खांद्यावर?
मी आपल्याला वायुमार्गाने वर घेऊन जाईन.
परंतु तुम्ही आम्हा दोघांना आपल्या खांद्यावर कसं बसवाल? नाही नाही.
लक्ष्मणा, आपण संकोच नका करू. आम्ही लोक आमच्या इच्छेने शरीर धारण करण्याची आणि गरिमा लगिमा आदी विद्या जाणतो. प्रभू, माझे स्वामी, वनराज सुग्रीवाच्या आदेशाने तुमचं गुपित जाणून घेण्यासाठी मला आपलं रूप बदलावं लागलं.
अच्छा, म्हणून इतका मोठा गुप्तहेर बनून आला होता तर. आता तर गुपितही समजलं. आता तरी महाराज सुग्रीवांची भेट घालून द्याल दादा?
अवश्य लक्ष्मण भाऊ, अवश्य. आपल्या दोघांची महाराज सुग्रीवांशी भेट याचा अर्थ आहे त्यांच्या भाग्याचा उदय. जितकी तुम्हाला सुग्रीवाची गरज आहे तितकी सुग्रीवालाही तुमची मदत पाहिजे. त्यांची पत्नी आणि राज्य त्यांच्याकडून हिरावून घेतलं आहे. सूर्य कुलभूषण रघुनाथ आणि सूर्यपुत्र सुग्रीवाची मैत्री दोघांसाठी कल्याणकारी आणि सफलदायक होईल. चला, ऋषिमुख पर्वतावर चला भगवंत, तिथेच जाऊन सगळं बोलू.
ज्या राजाचा तुझ्यासारखा ज्ञानी, विद्वान आणि बुद्धिमान मंत्री असेल तो मोठा भाग्यशाली आहे. अशा राजाशी मैत्री करून नक्कीच सारी मनोरथ पूर्ण होतील. तू आम्हाला तुझ्या राजाकडं त्वरित घेऊन चल.
आपण माझ्याबरोबर चला, परंतु वरून जायचा मार्ग खूप कठीण आहे. आपण दोघं माझ्या खांद्यावर विराजमान व्हा.
खांद्यावर?
मी आपल्याला वायुमार्गाने वर घेऊन जाईन.
परंतु तुम्ही आम्हा दोघांना आपल्या खांद्यावर कसं बसवाल? नाही नाही.
लक्ष्मणा, आपण संकोच नका करू. आम्ही लोक आमच्या इच्छेने शरीर धारण करण्याची आणि गरिमा लगिमा आदी विद्या जाणतो. प्रभू.
दुर्गम पर्वत मार्गावरती सेवका सोबत या तुम्ही स्वामी.
खांद्यावरती बसून आपण भक्तावर कृपा करा स्वामी. भक्त असे असती कुठे मिळती असे भगवान. भक्त असे असती कुठे मिळती असे भगवान. खांद्यावर वीराना घेऊनी निघे वीर हनुमान. हो खांद्यावर वीराना घेऊनी निघे वीर हनुमान. ram पयोदधी मारुती हंसा, अति प्रसन्न ऐकिली नाथ प्रशंसा. प्रतिदिन राहून रामाचरणी ram श्रेष्ठ अन वानर रक्षे. रामचंद्र हनुमान चकोर, सदा सर्वदा रामासमोर. भक्त शिरोमणीने प्रभू श्री रामा ओळखले. भक्त शिरोमणीने प्रभू श्री रामा ओळखले. खांद्यावर वीराना घेऊनी निघे वीर हनुमान. हो खांद्यावर वीराना घेऊनी निघे वीर हनुमान. ram लक्ष्मण मारुती राया, महामानव जणू अवनीवरया. तिन्ही वीरा एकत्र पाहुनी, तिन्ही लोक अवतरले भुवनी. पुलकित गात्र नेत्रही निवती, परम सुखाची चाखे गोडी. नाही आज असा जगी बजरंग जसा धनवान, नाही आज असा जगी बजरंग जसा धनवान. खांद्यावर वीराना घेऊनी निघे वीर हनुमान. हो खांद्यावर वीराना घेऊनी निघे वीर हनुमान. विद्यावान गुणी अति चातुर, ram कर्म करण्यासही आतुर. निज तेजा तू साहिसी आणि तिन्ही लोक तव नामे कापती. दुर्गम वाटे कर्मच जेथे, कृपा प्रसादे सुगमते होते. प्रभुकडुनी मागावे प्रभु सेवेचे असे वरदान, प्रभुकडुनी मागावे प्रभु सेवेचे असे वरदान. खांद्यावर वीराना घेऊनी निघे वीर हनुमान. हो खांद्यावर वीराना घेऊनी निघे वीर हनुमान. हो खांद्यावर वीराना घेऊनी निघे वीर हनुमान.